राम राम शेतकरी मंडळी. आज बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले की त्यांना पीक विम्याच्या रकमा जमा व्हायला लागल्या आहेत आणि 31चा वादा आता पार इसाकडं आल्यानंतर पूर्ण व्हायला लागलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की अमाऊंट खूप कमी आलेली आहे. काहींचं म्हणणं आहे ऑनलाईन दाखवतोय पण मिळत नाही. मात्र पहिल्यापेक्षा बरं असं आहे की ज्या प्रमाणात शेतकऱ्याला आधी दिले होते ते 4-5% होते, आता 70 ते 80% शेतकऱ्यांना पैसे आलेत, 20% शेतकरी बाकी आहेत. त्या शेतकऱ्याला देखील येत्या 4-8 दिवसामध्ये पैसे मिळतील. मात्र एकच क्रायटेरिया आहे की याला पीक विम्याची तक्रार केलेली असली पाहिजे, त्यांनाच हा अग्रिमचा पीक विमा मिळतोय. काही शेतकऱ्यांना जास्त पैसे आलेत आणि काहींना खूप कमी. याचं उत्तर एक 2-4 दिवसामध्ये मिळणार आहे आपल्याला. आणि जसं जसं अपडेट येतील तसं तसं अपडेट देण्याचा प्रयत्न, ट्रॅक्टर तिकडे थांब रे, तिकडे थांब, तसं तसं अपडेट आम्ही देण्याचा प्रयत्न करू. बरेच शेतकऱ्यांचे फोन येतात की आम्हाला तक्रार करूनही पैसे आले नाही. काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे ऑनलाईन दाखवतं मिळत नाही. मात्र या सगळ्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेतच. धन्यवाद.